डॉक्टर लहाने सर, आता तुमच्या हस्ते शुभारंभ झालेला आहे सखी टॉयलेटच्या या प्रथम वर्धापन दिनानिमित्त ऑफिसचं. काय तुम्ही शुभेच्छा दिल्या आहेत संगीताताईंना, काय सांगाल?
सखी मोबाईल टॉयलेट ही संकल्पना घेऊन जी सर्वप्रथम एक लेडी उभा राहिली ती आमची संगीता बरुरे आणि तिची पूर्ण टीम. आणि तिने एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर ती स्वतःचं एक ऑफिस तयार केलं आहे आणि त्या ऑफिसचं उद्घाटन आज करण्याचा मला योग आला. मला असं वाटतं की इतकी चांगली गोष्ट आणखी दुसरी कुठली असू शकत नाही. दुसरी गोष्ट अशी आहे ना की संगीता आणि तिचे मिस्टर हे दोघं, म्हणजे संगीता आणि महादेव बरुरे ही जी मंडळी आहे ना, तर ह्या लोकांनी ही व्हॅन सुरू केली, मोबाईल टॉयलेट ही संकल्पना आणली. याच्याही पलीकडे ना जो मैला असतो, म्हणजे टॉयलेटमध्ये जे मैला साठला जातो, तर ते उपसून योग्य ठिकाणी नेऊन टाकण्यासाठी जे काही मशीन लागतात, ज्या काही मोटारी लागतात, इथून ह्या लेडीनी सुरू केलं. जे काम कोणीच करत नाही ते काम हातात घेतलं आणि त्या कामाला इतकी उंची दिली ना की त्याचं एक मॉडेल तयार झालं, त्याचं एक पॅटर्न तयार झालं आणि सखी मोबाईल टॉयलेट याचा एक लातूर पॅटर्न निर्माण या संगीता आणि तिच्या मिस्टरांच्या टीमने तयार केला. त्यामुळे मला एकदम भरभरून त्यांना मी शुभेच्छा देतो, त्यांचं अभिनंदन करतो. ते जे काम करतायत त्याचं मला प्रचंड कौतुक आहे, कारण स्वच्छता ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आपण स्वच्छ भारत अभियान राबवतो, तर स्वच्छ भारत अभियानामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कुठली असेल तर ही टॉयलेट ही संकल्पना. म्हणजे यातून जे काही इन्फेक्शन होतं, यातून जे काही घाण निर्माण होते ती काढून ती सगळी स्वच्छता मेंटेन करण्याचं जे महत्त्वाचं काम म्हणजे स्वच्छ भारत अभियानामधलं या टीमने हातात घेतलं आहे. त्यामुळे त्यांचं या स्वच्छ भारत अभियानाला खूप मोठा सपोर्ट आहे असं मी म्हणेन. आणि त्यांना त्यांच्याकडनं आणखी मोठे मोठे कामं व्हावेत. त्यांचं हे पॅटर्न जसं लातूर पॅटर्न झालं तसं महाराष्ट्र पॅटर्न आणि भारत देश पॅटर्न निर्माण व्हावा अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
संगीताताई, काय सांगाल, आत्ताच तुमच्या सखी मोबाईल टॉयलेटचं कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. गेली वर्षभर झालं तुम्ही काम करताय, उत्तम काम करताय, काय सांगसाल?
नमस्कार, माझं नाव संगीता महादेव बरुरे, राहणार इंडियानगर. माझ्या गटाचं नाव आहे सखी महिला बचत गट. बचत गटाचं नाव सांगण्याचं कारण असं आहे की माझी सुरुवातच बचत गटाअंतर्गत सुरू झालेली आहे.
बरोबर.
बचत गटाअंतर्गत सखी सक्शन मशीन ह्या व्यवसायातून मी मार्केटमध्ये येऊन आज माझे स्वतःचं सखी मोबाईल टॉयलेट सुरू केलेलं आहे.
होय. होय.
जवळजवळ एक वर्ष पूर्ण झालं. आज सखी मोबाईल टॉयलेटचा वर्धापन दिन आहे आणि त्यानिमित्तानं आम्ही आमचं छोटंसं एक ऑफिस म्हणजे जेणेकरून की आपण जे काम करतो त्याचा संपर्क होण्यासाठी आमचं छोटंसं ऑफिस तयार केलेलं आहे आणि त्याचं उद्घाटन केलेलं आहे.
होय. सुरुवात. उद्घाटन
आता लहाने
कोण केलं? सरांनी.
मी काही सरांच्या डिग्र्या म्हणजे माणसातला देव म्हणून ज्यांची ओळख असते, ज्यांना देवानी विद्रूप केलेलं असतं, तसे त्यांना माणूस म्हणून बनवण्यासाठी आनंद देणारे सर म्हणजेच लहाने सर, त्यांच्या हस्ते आमच्या नूतन ऑफिसचं उद्घाटन झालेलं आहे.
बरोबर. होय. काय कुठे कुठे तुमचे मोबाईल टॉयलेट पोहोचलेले आहेत, कुठल्या कुठल्या गावात गेलेत, किती जणांना तुम्ही सेवा दिली आहे?
जवळजवळ खरंच हे काम म्हणजे एकदम नवीन आहे आणि नवीन असताना देखील मला सर्वांच्या साथीमुळं, सगळ्यांच्या मदतीनं जवळजवळ आज लातूर जिल्ह्यामध्ये जेवढे पण कार्यालय अधिकारी आहेत, जेवढे पण राजकीय सगळे जेवढे माणसातले विचारवंत माणसं आहेत, त्या सर्वांच्या साथीमुळे जवळजवळ माझे कुरुडवाडी, उदगीर, नांदेड अशा बऱ्याच ठिकाणी, जवळ लातूरमध्ये म्हणलं तर सभा सप्ताह अशा ठिकाणी, म्हणजे जिथं कुठं नवीन हां, अशा अशा ठिकाणी आपले टॉयलेट आपण सेवारूपात देतो.
होय. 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 सार्वजनिक कार्यक्रम असतो. तुम्हाला जर संपर्क करायचा झाला तर कसा संपर्क करायचा, तुम्ही काय आवाहन कराल नागरिकांना?
माझं आव्हान असं असणार आहे की लातूरमध्ये म्हणजे जे जे नवं ते लातूरला हवं अशी जी आपली मन आहे त्यातलंच एक मनीचं एक छोटासा स्वरूप म्हणून माझं सखी मोबाईल टॉयलेट आहे.
होय.
आणि सखी मोबाईल टॉयलेटचं काम हे सेवा देण्याइतपत आहे. आणि सेवा हे कशा सध्या जे व्हायरस रोगाचे प्रकार वाढत आहेत, त्याच्यावर लोकांचं म्हणजे जास्त
होय, होय. बरं आहे आणि स्वच्छतेकडे लक्ष दिलं पाहिजे.
लक्ष दिलं पाहिजे. त्यासाठी आम्ही हे सखी मोबाईल टॉयलेट हा उपक्रम घेऊन लातूरकरांसाठी आलेलो आहे.